तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
Nandgaon तालुक्यातील मांडवड येथे प्राचीन हेमाडपंथी श्री मंडपेश्वर महादेव मंदिराचा भव्य कलशारोहण सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. प्रभू रामचंद्रांच्या पुण्यस्पर्शाने स्थापित या पवित्र मंदिरात कलशारोहण व जप अनुष्ठान सोहळा श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते विधिवत संपन्न झाला. सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर 3 दिवस हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांनी गावात कीर्तन सेवा देत भक्तांना आध्यात्मिक चिंतनात रंगवले. गावकऱ्यांनी मोठ्या भक्तिभावाने अखंड ओम नमः शिवाय जपयज्ञ करून मुख्य कलशासह 35 कलशांचे पूजन केले. 30 नोव्हेंबर रोजी स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत भगवान मंडपेश्वर यांची सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. मांडवडसह पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून हर हर महादेव आणि ओम नमः शिवायच्या जयघोषात वातावरण दुमदुमून गेले. कलशारोहणानंतर स्वामींचे प्रवचन आणि महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. BK9 Marathi न्यूजसाठी सीताराम पिंगळे, मांडवड.